तुमचेही चेक सारखे बाउन्स होत असतील तर सावधान, कारण आता जर सारखा चेक बाउन्स झाला तर तुम्ही आरबीआयच्या डेटाबेसमध्ये रेड फ्लॅग मध्ये येणार आहात. डिजिटल पेमेंटचं युग सुरू झालं असलं तरी अजूनही अनेक व्यवहार चेकवरच होतात आणि त्यातच चेक बाउन्स होणं ही खूप मोठी डोकेदुखी ठरते. पण आता आरबीआयनं चेक बाउन्स होण्यावर काही नवे कडक नियम लागू केलेत. जर चेक वठला नाही तर 24 तासात खातेदाराला बँककडून SMS किंवा ईमेल येणार आहे आणि एका खात्यातून 3 पेक्षा जास्त वेळा चेक बाउन्स झाला तर बँक ते खाते गोठवू शकते. फसवणूक करणाऱ्या खातेदाराचं नाव रेड फ्लॅग म्हणून आरबीआयच्या डेटाबेसमध्ये जाईल, जेणेकरून हा रेड फ्लॅग झालेला खातेदार सर्व बँकांना समजेल आणि एखाद्या बँकेत तो खाते बंद करून दुसऱ्या बँकेत खाते उघडण्याचा प्रयत्न करू शकणार नाही किंवा संबंधित नव्या बँकेला त्याची माहिती अगोदरच असेल, म्हणजे मग दुसऱ्या बँकेतही तो फसवू शकणार नाही. चेक वापरून कर्ज मिळवण्याचा प्रयत्न किंवा घेतलेले पैसे मिळवण्याच्या उद्देशाने एखाद्या खातेदाराने चेकचा वापर केला आणि हा चेक बाउन्स झाला तर बँक चेकबुकही बंद करू शकते. चेक बाउन्स झाला तर रकमेत दुप्पट दंड किंवा 2 वर्षाची शिक्षा होणार आहे आणि या संबंधी सर्व खटले द्रुतगती न्यायालयात होणार आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.